नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर आपल्या अर्पिता ताई काहीतरी स्पेशल घेऊन आलेले आहेत. तर काय म्हणता अर्पिता, काय स्पेशल काय आहे तुमच्याकडे आज?
स्पेशल काय नाही बर का.
हा मग
अहो ऐका की मी गहू नीट करायले ना, मग नीट करता करता एक गाणं आठवलं मला.
हा गाणं आठवलं तुला?
ना. मग गाणं म्हणल्यावर हा, पहिल्या दिवशी आणला नाही नाही नाही, पहिल्या दिवशी केला हो गहू, दुसऱ्या दिवशी खाल्ल्या पोळ्या व मऊ, थोड्या सोड्या नाही खाल्ल्या व नऊ, जू बाळा जू रे जू जू.
ठीक आहे ठीक आहे. मग काय म्हणते गाणं तू? हा हा वा वा.
हा.
अर्पिता ताईनं केल्या हो पोळ्या, नाही कधी हो झाला, नाही कधी हो खाल्ल्या त्या गोळ्या, गोळ्या खाऊन केल्या हो पोळ्या, जू बाळा जू रे जू. पण बाळाचं काय आहे नेमकं?
हम्म.
काय पण म्हणतो, गहू लय छान नीट केलं बरं का.
हम्म.
चांगलं दगड बाजूला काढले त्यातली, दोंड त्या ठेवलं तर मग कसं
ते काड्या काड्या काढायच्या हो एवढं.
काड्या काढून दोंड त्या ठेवायचं का?
अहो निम्या काड्या निम्या गव्हायचं कसं काढायचं एवढं?
तर कसं करावं मित्रांनो, बघा हिला गहू नीट करायला लावलं तर काय करायली, दोंडा बाजूला ठेवले तर दगड काढले ती. काय करावं ग तुला अर्पिता?
मग काय करायचं, दोंड दगड तसं दळायचं होतं काय?
अगं दगड दोंडा एकच झाली की,
मग मी उगाच कष्ट घेतलं एवढं मोठं, मग मला सांगायला काय जातं, कशाला एवढं नीट केलं असतं मी? आई गिन्यान गेले माणूस निवळ.
पण तुझं गिन्यान जागेला काय मग? हा? हो
तुमचं गिन्यान गेलं आणि माझं करपलं गिन्यान.
गिन्यान होय, बरोबर करतो. अर्पिता तुला तसली गव्हाची रास माहित आहे का?
म्हणजे कसली रास म्हणता हो नेमकी? रासाच पण लय प्रकार असतात.
अगं हाय तर का बदल, तुझी रास वेगळीच आहे काय की मग? हा
तसले म्हणजे आपले आपले रास म्हणताव का, का गव्हाचा रास मशनी?
गव्हाची रास ग, मशनीची म्हणाले तुला मी.
हा मग माहिती की मला
कसली असते सांग बरं मग.
कसले असते, म्हणजे जसं मका करते तसंच गहू करते ती.
जसं मगा करते तसं कसल्या मगा आता? हा
जशी मका करते ती, ज्वारी करते तशीच गहू करते ती.
हा आणि त्याला रास म्हणते ती होय.
हा
बरं जाऊ दे, गहू चांगला की पण
चांगलं आहे. बरं रासच काय होतं ते सांगा मला
तुला सांगून काय उपयोग आहे?
का.
तुला रासच कळत नाही म्हणल्यावर काय कळणार आहे पुढचं?
मग सांगा की, सांगितलं शकूस कळायचं मला.
तुला रास कळत नाही म्हणल्यावर सांग का तुला काय करते ती?
हम्म,
ती असं गहू घेते ती, कळलं का?
हम्म, हम्म,
एक फरशी असती समज, आता ते पुढं फरशी बरोबर का?
हम्म.
बघ पुढं हात काढ बाजूला. हो की असं असलं का समज, हो अशी फरशी बरोबर काय? फरशीवर थोडं गहू, हो की असं गहू घ्यायचं थोडं बरोबर का?
असा हम्म.
आणि ह्याचं काय लिहायचं? र र र झाल्या पुन्हा काय करायचं झाला का ना रा, पुन्हा त्याच्या पुढं स, स ला पहिलं काय म्हणते ती, आणि त्याच्यावर वरनं अशी एक दांडकं मारायचं वरनं, काय होतंय मग ते?
रास
मग ह्याला म्हणते ते रास.
गव्हांना रासलेले गव्हाची रास झाली काय?
मग कशाची झाली?
मग ज्वारीने रसलेले ज्वारीची रास.
विषयच नाही त्यात. मला वाटतं तू कधी बघितली नाही काय की मग?
नाही बघितली.
हा, खरंच बघितली नाही अर्पिता?
नाही बघितली खरंच. असं
अगं बघत जा.
बघायला पाहिजे. तुम्ही म्हणता म्हणलं तर नक्की बघायला पाहिजे बा पवनचे पप्पा.
हा हा, रास छान असते ग.
नवीन वर्षाचं काय स्पेशल केलं तुम्ही सांगा बरं.
काय गो, नवीन वर्षाच माझ्या ध्यानातच नाही का अर्पिता. काय करावं ग, मला तर काय सुधरत नाही आधीच. माझ्या डोक्यात काय प्लॅन तर माझ्या डोक्यातच येत नाही तर.
काय प्लॅन ब्लॅन बनवलं नाही? हो पवनचे पप्पा, मी किती काम केलं हे तुम्हाला काय लिमिट बिमिट वाटतं का ना काय?
अभिनंदन अर्पिता ताई, अभिनंदन.
हो पप्पा, तुम्हाला काय सांगायचंय, मी बटाट्याची झाडे लावली मित्रांनो.
हा हा,
तर आमच्या बटाट्याचे झाड एवढं आले बा एवढं. तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओ मध्ये नक्की दाखवेन बघा. तुम्ही बघा मी बटाटे लावले किती मोठं आले. हे काय नाही बघा, खाऊ नुसता नुसता काय डोक्याचा वापरच करत नाही. खायचं तेवढं तोंडाचा तेवढा वापर करायचा, पण डोक्याचा काय वापरच करत नाही. तुम्हाला मी हे सुद्धा सांगते, एक दिवशी ह्यांच्या डोक्याला गंज पकडणार बघ, आणि ते गंज ना डॉक्टरांकडे जाऊनच काढावं लागणार.
हम्म. कशामुळं? त्याला डॉक्टर तुलाच व्हावं लागेल मग, बरोबर का? मग इतक्या वेळा पुढं जास्त तर आताच सांग की मग काय करावं लागेल ते.
वापर करा की जरा डोक्याचा काय तर. अहो पवनचे पप्पा, मी काय सांग खोटं सांगत आहे तुम्हाला.
वापर करायचा. मग खरं सांग मला मग.
अहो पवनचे पप्पा, मी काय केलं माहिती आहे?
हा
बटाटे लावली आणि बटाटे लावलेली एक सरी खुरपून काढली मी.
हा, बटाटे लावली. मग बटाटा आल्यावर कांदा तर आला नाही ना?
नाही आलं. आणि रताळ्याची येलं पण लावली बघा पवनचे पप्पा मी.
मग काय आलं? हा हा हा
रताळी पण आली होती मित्रांनो, तुम्हाला मी रताळी पण दाखवते बघा. आणि मी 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 त्या एकटीनं वांग्याचं झाड पण लावले बघा.
हा.
एक वांग्याचं झाड लावले पण वांग्याचं झाड केवढं आले म्हणता, माझ्या डोक्याला उंच गेलंय.
अगं अर्पिता, मला एक आठवलं आता.
का आठवलंय तुम्हाला? तुम्हाला काय आठवत नसतंय का? बसा गंज जायचं.
अगं आपल्याला एक वांग्या झाड कमी होतं का नाही, ते दुसरीकडे एक रोप आले उगवून आता.
हा हा
आपण तिथलं काढून आपल्या बागेत नेऊन लावू.
हा, ह्याला म्हणते ते डोक्याचे दे रिवर भाऊ.
बरं जाऊ दे, वापर केला का नाही लय राहिला थोडा.
असा वापर करायचा.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी माझ्या डोक्याचा वापर करतोय, कळलं का?
हा हा,
आणि तू म्हणते वापर करत नाही.
मग केलेलं चांगलं आहेच की.
चांगलंयस की.
<laughs> चांगली.
हा छान आहे की म्हणायला, चांगला आहेस की. तुला पण चांगलं येतं की बोलायला.
मग डोक्याचा वापर करणं का चुकीचं आहे का?
चुकीचं नाही अर्पिता ग.
मग आता मला सांगा, आपण गहू नीट केलं कशाला केलं?
हा,
चपाती खायला. मग चपाती खाल्ली चांगलीच आहे की, वाईट कुठे आहे?
मग काय तर छान आहे की मग. उलट चपाती खाल्ल्यावर हे होतं जरा दिमाग चालतो, म्हणजे डोकं चालतं जरा. हा, डोक्याचा गंज निघून जाईल तू म्हणती तसं. हा का नाही जायचं सांग बर.
जाते
गंज कशाचा पकडलेला असतो बर? हा,
चपाती.
काय म्हणता बुद्धीच्या अगं काय पण बोलते अर्पिता तू. तू का नाही माझं पाक हे करून टाकलं बघ, डोक्याचं दही झालंय तुझ्यामुळं. तू तर गण चढवला माझ्या डोक्याला, कळालं का? काय अगं तुला
ते कस काय, ते कस काय तुम्हाला कसं काय माहित?
तुला कुठं न्यावं आणि कुठं नाही, कुठं न्यायच्या पण लायकीच नाही बघ अर्पिता तू, कळालं का?
तुमचीच लायकी नाही, माझी कुठे लायकी राहणार?
माझी का लायकी नाही बर? हर जगह जगह पे चर्चे हमारे है, आ गया देखो रियल स्टार, हर जगह जगह पर चर्चे निकलते हैं.
ज्याची लायकी नसते तोच म्हणतो तुझी लायकी नाही. मग पण नसेल आणि माझी पण नसेल, मग दोघं पण म्हणतात तुझी नाही माझी नाही.
तसं नाही अर्पिता, आपली जगह जगह पर चर्चा होते है हमारे, पता चला क्या?
काय रील रील स्टार,
हा
साधा रील स्टार आहे वय.
मग रील स्टार आहे म्हणूनच म्हणते रील स्टार, बरोबर का?
तुमच्या नाव नीट करायला राहिलं आई वेळ त्याला माझ्या मग दणकं घेऊन मारायला
काय होते मग खायचं एखादं दांडकं निबार. हा
आणि पळायचं क्वाई क्वाई करून कुत्र्याची पिल्याने.
हा गहू नीट कर एवढं बरं का, मग पुन्हा आपण हे करू, काय म्हणते ती, लसूण लावू लसूण.
लसूण लावणार तुम्ही नक्की बघा. हे बस करा.
आणि पूर्ण व्हिडिओ येणार आहे पूर्ण व्हिडिओ येणार आहे आमचा, लसूण लावलेला व्हिडिओ बघा तुम्ही.
हा लसूण लावला होता बसून.
अर्पितानं लय कष्ट केलं तर कसून.
हम्म. हम्म.
काय कमेंटद्वारे नक्की कळवा मला. हे आहे आमची अर्पिता, मी आहे भागवत तुमचा आवडता. आवडता आहे का नाही तिथं सांगा की मग. मी म्हणतोय म्हणून तुम्ही पण म्हणता असं काय करणार का, बरोबर का?
हम्म.
लय खा मग गहू, खाते गहू? हा खा की अगं धर, फुकट जायचं म्हणून तर खा. मला नाही गहू तसलं, माझं पोट भरलंय. धर खा गहू, खा खा. गहू देखील खायला नको म्हणते तू.
मग मी.